आपण बघतोय क्रिकेटपटूंना आपल्या या विजयी टीमला घेऊन ही या बस ज्या आहेत, खास बस ज्या आहेत त्या ट्रायडंट हॉटेलच्या दिशेने रवाना होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या बसची ही दृश्य बघतोय, ज्या ज्या ठिकाणावरून, ज्या ज्या मुंबईतल्या रस्त्यांवरून या आपल्या क्रिकेट टीमची बस जाणार आहे, बसेस जाणार आहेत, त्या सगळ्या रस्त्यांवर आपल्याला पाहायला मिळतंय. क्रिकेट चाहते सगळ्या रस्त्यांवर पाहायला मिळत आहेत. तिरंगा उंचावून त्यांचं स्वागत केलं जात आहे. आपण बघतोय कशा पद्धतीनं मुंबईमध्ये टीम इंडियाचं स्वागत केलं जात आहे. पहिला कॅमेऱ्यावर आपण बघतोय नरिमन पॉइंट आणि मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये किती मोठ्या संख्येनं जनसागर उसळलेला आहे. दुसरी दृश्य आपण बघतोय, ज्या ज्या रस्त्यांवर भारतीय टीमची जी बस जाते आहे त्या रस्त्यांवर मोठ्या प्रमाणावर स्वागत केलं जात आहे. जल्लोषाचं वातावरण आहे. ही नरिमन पॉइंटवरची आपण खास दृश्य बघतोय.
Zee twenty-four Taas.